Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूप आनंदी वातावरण आहे. विक्रांत आणि मानिनी यांची खिल्ली आता काव्या आणि पार्थ हे दोघं उडवू लागलेले आहेत. त्यांच्या बड्डेचं सरप्राईज तर खूप छान दिलेलं आहे. आता विक्रांत तिथे येतो आणि गाणं म्हणू लागतो की सुख म्हणजे नक्की काय असतं. छान असा बुके दिलेला असतो आणि तालात ताल सूर धरू लागतात. हे सर्वजण टाळ्या वाजवतात, चेअरअप करतात आणि आनंदाने विक्रांत आणि मानिनी यांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करतात. विक्रांतने मस्त असा केक आणलेला असतो. विक्रांत म्हणतो, मी जे करतोय तेच तुम्हाला पुढच्या वर्षी तुमच्या बायकांसाठी पण करायचं आहे. असं म्हटल्यानंतर नंदिनी जेव्हा पार्थ आणि काव्या एकमेकांकडे पाहतात आणि पार्थ काव्यासुद्धा खूप आनंदी असतात, टाळ्या वाजवत असतात, चेअरअप करत असतात. आणि विक्रांत म्हणतो की तुला कितीही फूल दिले तरी तुझी एक आवडती गोष्ट मी आज विसरलो आणायला, परंतु त्याने त्याच्या कॅपमध्ये आणलेली असते, ते म्हणजे गजरा. हळूच तो गजरा काढून देतो. आता बायकोवरील इतकं प्रेम हे, त्यामुळे नंदिनी भारावून गेलेली असते.